शुक्रवार दिनांक 10/10/2025 रोजी सायंकाळी झालेले ग्रामसभेचा ठराव स्वच्छता अभियान महाराष्ट्र शासनानं 27/9/2025 पासून पूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता अभियान हे ग्रामस्थांच्या वतीने व सहकार्यानं राबवण्यात येणार आहे. तरी नाशिक जिल्हा कळवण तालुक्यातील भेंडीगाव हे आदर्श ग्रामपंचायत व पुरस्कार मिळालेलं ग्रामपंचायत आहे. यानंतर स्वच्छता अभियान ही सुविधा पण राबविण्यात येणार आहे. त्याचबरोबर भेंडी गावात ग्रामपंचायतीच्या वतीने CCTV कॅमेरे बसवण्यात आले, असे आपले ग्रामपंचायतचे ग्रामसेवक खांडवी भाऊसाहेब यांनी गावचा विकास कसा होईल व गाव आदर्श गाव म्हणून या भेंडी गावचा जिल्ह्यात याची नोंद होईल असे प्रयत्न ग्रामपंचायत भाऊसाहेब व सरपंच, उपसरपंच व इतर संचालक मंडळ यांनी ग्वाही दिली. त्याचबरोबर गावातील सुका कचरा, ओला कचरा जमा करण्यासाठी छोटीशी सायकल गाडीची पण व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर गावच्या एक आराध्य दैवत देव चिंतामणी यांच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता तो पूर्णपणे पूर्ण करू व गावात पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा सुरळीतपणे चालू राहील अशी ग्वाही खांडवी भाऊसाहेब यांनी दिली आहे. विलास रौंदळ यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या गावचा विकास कसा होईल ते पूर्ण आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात गावचा विकास चांगल्या प्रकारे करू असं वक्तव्य विलास रौंदळ यांनी केलेलं आहे. किशोर ठाकरे यांनी पण गावच्या विकासाकडे बारकाईने लक्ष देऊन गावाचा विकास चांगल्या प्रकारे करून भेंडी गाव एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल असं काही किशोर ठाकरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर या सभेसाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेसाठी साऊंड सिस्टीम सुविधा मोहन भैया रौंदळ व मंदाताई पवार यांनी फार मोलाचं सहकार्य केलं व कार्यक्रमाची सांगता झाली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण, भेंडी.
ठाकरे साहेब उठा.
होय ना, होय ना, होय ना, राय ना उभा.
राहणार ते न्यूज मध्ये सगळे चेहरे दिसले पाहिजे ना. ना, ना. प्रश्न.
भाऊसाहेब, आज आपल्या भेंडी ग्रामपंचायतीविषयी या संदर्भात रात्री अचानक 8 वाजता का मिटिंग घेण्यात आली?
वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना होत्या की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज याचं सूक्ष्म नियोजन करून आपले मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या सूचनेनुसार आणि आदेशानुसार आपल्याला पालक अधिकारी 17/9/2025च्या ग्रामसभेत आपण ठरवलेलं आहे आणि जे पालक अधिकारी त्यांनी आपल्या गावी मुक्कामी राहून आणि सूक्ष्म सगळं नियोजन करून आणि दर आठवड्याला आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. लोकसहभाग जो आहे आणि लोकवर्गणीचा विषय आहे तर ते आदल्या दिवशी ठरवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण सगळ्यांनी आज उद्या समजा चिंतामणी मंदिर आपल्याला रस्ता करायचा आहे तर तो आपण ते काम सगळ्यांनी मिळून तिथं कोणी बोलणार नाही, काही नाही, अशा पद्धतीने सगळ्यांना बोलले बी तरी त्याला समजून आणि उमजून व्यवस्थित सांगून आणि तो मार्ग आपण व्यवस्थित सगळं म्हणजे गुण्यागोविंदाने आणि कुठं वादविवाद होणार नाही अशा पद्धतीने तो आपण ते तयार करणार आणि त्याच्यात जे यात्रा भरते त्यावेळेसला जे येण्या जाण्यास अडचण होते तो अडथळा निर्माण म्हणजे ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ह्या अभियानाअंतर्गत ते कार्यक्रम झाला. आणि जेव्हा आपल्याला जे अभियानाच्या तपासणीच्या वेळेसला हे लोकांचा सहभाग, कारण हे सगळं आपल्याला रेकॉर्ड राहणार आहे आपलं आणि त्याच्या नोंदी राहणार आहेत, तर त्या बाबतीत जेव्हा तपासणी होईल तर त्याची याची नोंद घेतली जाईल आणि हे स्तुत्य कार्यक्रम आपले वरती आणि ते नाविन्यपूर्ण काम राहणार आहे.
हे पूर्ण जिल्ह्याभर चालू आहे का आपलं?
पूर्ण जिल्ह्याभर नव्हे तर राज्यभर आहे.
राज्य, महाराष्ट्र राज्यभर.
हो, महाराष्ट्र राज्यात आहे.
ओके.
तर आपल्याला तालुक्यातून आपलं म्हणजे पहिलं बक्षीस घेण्याचं म्हणजे आमचं सरपंच, उपसरपंच, सगळ्या बॉडीचं आणि आपण गावाने पण ठरवलेलं आहे का आपण मध्यंतरी म्हणजे 17 तारखेला जे होतं पेपरला पण आपण प्लेस केलेला आहे, सकाळ पेपरला पण न्यूज दिलेला आहे का सहभाग राहणारच आहे आणि तसं प्लॅनिंग पण ठरलेलं आहे का आपण हे. आणि तुमचं म्हणजे मला पण गावाचा विश्वास आहे का सगळ्या एका शब्दावर म्हणजे 15 मिनटात जरी सांगितलं तरी प्रतिसाद आहे, त्यामुळं आपण 100% त्या योजनेत बक्षीस मिळू आणि पात्र होऊच अशी अपेक्षा आहे.
हे बक्षीस आल्यानंतर आपण काय करू शकतात भाऊसाहेब गावासाठी?
आता ते त्याच्यासाठीच आपल्याला जो सहभाग आहे ना, लोकसहभागातून आपण ठरवायचे आहेत कोणत्या उणीवा आहेत. समजा आता त्या मावशीने सुचवलं का वेड्या बाबळे काढा, एकाने सुचवलं का लाईटचं व्यवस्थित हे करा, नंतर CCTV कॅमेऱ्याचा विषय आहे तो करा, नंतर अजून काय उणीवा असतील तुम्ही गावाने सुचवायचं आहे का काय उणीवा आहे आणि काय बाकी आहे ते आपण ते पूर्तता करण्याचं त्या बक्षीस योजनेतून पूर्ण करून घेणार आहे.
आम्ही असं ऐकलं ग्रामस्थांच्या वतीने बहुतेक ग्रामस्थ असे सांगतात की तुम्ही खांडवी भाऊसाहेब आले तेव्हापासून गावाचा भरपूर विकास चांगल्या पद्धतीने होत आहे बुवा, हे खरं आहे का आपल्या मतानुसार?
नाही, ते मी सांगण्यापेक्षा लोकांनी जे जे सांगतील ते मी स्वतःहून सांगणं म्हणजे मला ते हे होईल, पण का जे आहे ते माणसंच सांगतील.
बरोबर. बरं, आपण जाऊ नानाकडे. मी आता भाऊसाहेबांना प्रश्न विचारला नानाश्री, त्याबद्दल त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
बोला. कुठला प्रश्न?
आता मी भाऊसाहेबांना सांगितलं एक मिनिट एक सेकंदपूर्वी की भाऊसाहेब तुम्ही जेव्हा या गावामध्ये तुमची बदली झाली तेव्हापासून तुम्ही गावाचा विकास चांगल्या प्रकारे केला असे बरेचसे जवळजवळ 80-90% लोक बोलतात, हे खरं आहे का?
ही खरी गोष्ट आहे. म्हणजे आम्हाला इतका अभिमान आहे की आमच्या गावात आदर्श ग्रामसेवक पुरस्कार महाराष्ट्र राज्याचा तो सुद्धा आमच्या म्हणजे ग्रामविस्तार अधिकारी खांडवी भाऊसाहेबांना मिळाला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातनं आदर्श सरपंच पुरस्कार हा सुद्धा आपल्या गावाला मिळालेला आहे.
अरे वा.
म्हणजे गावात म्हणजे ज्यावेळेपासून भाऊसाहेब आले खरोखर अतिशय चांगले कामं झाले आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून म्हणजे ग्रामसेवक असतील, सरपंच, उपसरपंच, सगळी बॉडी असेल, अतिशय चांगले कामं करत आहेत. आणि आता आम्हाला तर असा आनंद होतो की गावसुद्धा भाऊसाहेबांबरोबर झपाटलेलं आहे की अशी उत्सुकता आहे, काही करण्याची तयारी आमच्या गावाची आहे. आणि महिला वर्ग तुम्ही पाहिलेलं आहे, आता यावेळेससुद्धा आता 8:30-9 वाजता हे तुम्ही दाखवू शकता की महिला मंडळसुद्धा आमच्या या कार्यात सगळ्या सहभागी आहेत आणि गावाने सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे. म्हणून आम्ही या अभियान जो आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान याच्यात आम्ही सहभाग घेऊन आणि आम्ही पहिलं बक्षीस घ्यावं गावाने अशी आमची गावाची इच्छा आहे. आणि आमचे खांडवी भाऊसाहेब आहे ते मनापासून काम करत आहे. आम्ही गावाच्या सगळ्या त्यांना शुभेच्छा देऊ आणि जे जी मदत लागेल गावाच्या वतीने ती आम्ही पूर्ण देऊ. कारण भाऊसाहेबांनी CCTVपासून तर स्वच्छता असेल, सगळ्या ज्या ज्या न होणाऱ्या कामं होते ते सुद्धा काम करण्याचा त्यांचा मानस आहे आणि आम्हाला मनापासून आनंद आहे. असं जर काम झालं, आमच्या गावाचं नाव म्हणजे आपल्या गावाचं जर नाव निघालं जिल्ह्यात, महाराष्ट्रात, आम्हाला खूप मोठा अभिमान वाटेल आणि आम्ही पूर्ण भाऊसाहेबांच्या आणि ग्रामपंचायतच्या पाठीशी आम्ही पूर्ण गाव राहू.
नाना, या स्वच्छता अभियानासाठी पूर्ण गाव आपल्याला साथ सहकार्य करेल असं वाटतं का आपल्या मनाला?
100%. आमचं गाव असं आहे, म्हणजे आपलं गाव असं आहे, आदर्श गाव म्हणून आहे. आत्तापर्यंत आम्ही कुठल्याही म्हणजे जर पोलीस स्टेशनच्या काही भांडणे असतील, महिलांच्या असतील, आम्ही गावाच्या गावात मिटवलेले आहेत. आणि गाव खरोखर आमचं अतिशय चांगलं आणि हेळीमिळीत आहेत. आमच्या गावात 4-5 समाजाचे लोक आहेत. आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे असं गालबोट लागलेलं नाही. आम्ही सर्व गाव गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदतो आणि इथून पुढे सुद्धा राहू अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
बोला ठाकरे साहेब, बोला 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 बोला.
हे सरपंच साहेब, ही मीटिंग जी आता अचानक ठेवलेली, या संदर्भात आपलं काय मत आहे?
ते मीटिंगचा घेण्याचा असा उद्देश की ग्रामविकास पंचायत राज अभियान त्याच्यात आपल्या गावाने सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे मग आता वरून नाशिकवरून शिवसाहेबांच्या आदेशानुसार प्रत्येक गावात सायंकाळी शुक्रवारी 7 ते 8 वाजता आपण सायंकाळी जमून पुढील हप्त्यावरचं शेड्यूल जे आहे त्याचं आपण प्लॅनिंग करतो सायंकाळी.
प्रत्येक शुक्रवारी का?
हो हो, प्रत्येक शुक्रवारी.
महिन्यातून किती वेळा?
4 शुक्रवार. प्रत्येक शुक्रवारी आपण सायंकाळी जमून.
शुक्रवारी ठरवून बुधवारी काम करायचं.
किती वाजता टाईम ठेवायचा?
आपण 7 ते 8.
7 ते 8, एक तासाची मीटिंग.
हो हो हो, चालेल, धन्यवाद.
ओके, बोला.